आपल्या सार्थकसाठीचा आजचा दिवस खूप खास आहे. तसं पहिल्यांदाच आम्ही आषाढीचं फोटोशूट करतोय. योग पण तसाच जुळून आला आणि आषाढीच्या निमित्ताने आम्ही त्याचं फोटोशूट केलं आणि ह्या रूपात तो अक्षरशः छोटा विठोबा दिसतोय आणि मोहून टाकणारं ह्याचं रूप आहे, खूप सुंदर दिसतोय तो. आणि आम्ही असं छान त्याला तयारी केलं आणि इथे विठ्ठल रुक्माईचं आमच्या इथं देऊळ आहे, तिकडे आम्ही घेऊन गेलो. आज आषाढी एकादशी आहे, भक्तीचा, प्रेमाचा आणि माऊलीच्या दर्शनाचा पवित्र दिवस. वारकऱ्यांनी काय म्हणू, वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाच्या निनादात आळंदीपासून पंढरपुरापर्यंतचा वारीचा प्रवास पूर्ण केला आहे आणि प्रत्येक घरात विठोबा रुक्माईच्या दर्शनाचा आनंद आहे. आणि हे जे काही भारावलेलं वातावरण आहे ना, हे शहरात पण असतं बरं का, असं नाही की पंढरपूरलाच गेल्यावर तुम्हाला ते कळतं. तर छोट्या छोट्या ठिकाणीसुद्धा आता आमच्या इथे गोराईमध्ये खूप छान ठिकाणी इथे विठ्ठल रुक्माईचं एक मंदिर आहे, तिकडे छान ऑर्गनायझेशन केलेलं असतं. ह्या ताई आहेत, ह्यांचं एक छानसं मंडळ आहे. ह्या काकी तर खूप सपोर्टिव्ह आहेत. म्हणजे इकडे आम्ही गेलो, ज्या जेव्हा आम्हाला सार्थकचं शूट करायचं होतं तेव्हा तो जो नाम लावायचा असतो वारकऱ्यांचा, तर त्याचा छाप लावण्यासाठी आणि दर्शनासाठी पण आम्ही गेलो, पण खूप रांग असल्यामुळे दर्शनासाठी आम्हाला थांबता नाही आलं. पण छान तो नाम आम्ही लावून घ्यायचा होता आम्हाला, म्हणून आम्ही तिकडे वेट करत होतो त्या चिन्हासाठी. तर ह्या ताई बघितलं का किती छान तयार झाल्यात, खूप सुंदर दिसत होत्या. आणि त्यांना मी फोटो काढतेही माहितीच नाही किंवा शूट करते माहितीच नाही. परत त्यांना नंतर काढलं, म्हटलं अगं मी खात होते, मग माझं परत एकदा कर म्हणून मग ह्या दुसऱ्या ताईंना पण मी बोललो. खूप सुंदर नऊवारी साडी नेसलेल्या ह्या, बघितलं तर असं वाटतं की रेडीमेड घेतली किंवा रेडीमेड साडी असेल, पण त्यांनी छान तयारी करून म्हणजे नाही का स्वतः नेसलेली ही साडी होती आणि दोघे पण खूप छान क्यूट दिसत होत्या. ते हे नामाचं चिन्ह येईपर्यंत आम्ही इकडे थांबलो होतो. तेवढ्या वेळात दर्शन केलं लांबूनच आम्ही, कारण खूप गर्दी होती, सार्थक काय रांगेत थांबला नसता. आणि त्याला असं छान तयारी केलेली बघून त्यांनी त्याला घेतलं जवळ आणि छानसा फोटोशूट पण केला, त्यांचा एक छोटासा फोटो काढला. खूप सुंदर वातावरण होतं. दोन मिनटं तिथं गेल्यावर असं वाटलं आपण पंढरपूरच्या विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं की काय, इतकं सुंदर वातावरण तिथलं होतं तेव्हा. पावसाचे दिवस आहेत पण पाऊस नव्हता. आणि इथं पोलीस बघू शकता तुम्ही, बिचाऱ्यांचं ह्यांना काय म्हणू, प्रत्येक ठिकाणी कर्तव्य बजावत आपलं काय म्हणू काम पूर्ण करावं लागतं. आणि ह्या साक्षात एक रुक्माई आहेत असं मला वाटतं. आणि खूप सुंदर डेकोरेशन, तेवढ्या तेवढ्याच एरियात खूप सुंदर प्रसन्न फील येत होता. आणि सार्थक आता ते ते घेऊन आले दादा, तेवढ्या वेळात ते नाम घेऊन आले आणि आता तो लावून घेतो की नाही असा विषय होता, पण तरी मग त्याला म्हटलं जरा बघूया आपण ट्राय करून, मी स्वतः लावलं तर बहुतेक घेईल, पण ते लावायला गेले तर ते विस्कटलं त्यांनी, त्यामुळे तो व्यवस्थित प्रॉपर लावला गेला नाही, कारण त्याला मग फोटो काढायचा असल्या कारणाने ते व्यवस्थित असावं असं वाटत होतं, पण तो काय त्या भाऊंकडून लावून घ्यायला तयार नाही.
मग म्हटलं मलाच थोडंसं करून द्या ते लावून, मग मी त्याला लावून बघते कसं होतं आहे ते. पण तो काय तयारच नव्हता. म्हणजे खूप वेळ झाल्यामुळं काय झालं, त्याचा मूड खराब झाला आणि लहान मुलांचं थोडंसं मूडनी मूडवर सगळं डिपेंड असतं, तसं सगळं झालं. त्यामुळं थोडा वेळ तो बऱ्यापैकी छान फ्रेश होता, नंतर नंतर तो कंटाळला. पण आता आम्हाला ते टिक्का तर लावून घ्यायचा होता, कारण तो प्रॉपर जेव्हा प्रॉपर लागतो ना तेव्हा ते छान दिसतो लूक आणि एक बरोबर म्हणजे छान वारकऱ्याचा असा छान लूक येत होता. कोण जे लावेल त्याला असं त्याच्या डॅडीनी पण लावून घेतलं, सम्यकनी पण लावून घेतलं. त्याला मी लावून बघितलं होतं का, पण छान झालं होतं. म्हटलं आता मी सार्थकला पण लावेन, पण त्यांनी काय ते लावू दिलं नाहीच शेवटपर्यंत. मग त्याच्या डॅडींना त्याला बळजबरी घेऊन ते सगळं करावं लागलं. पण आज आम्हाला ह्याचं फोटोशूट करायचंच होतं. सकाळी जाऊन त्याच्या डॅडीने ते माळ आणली, ड्रेस आणला, सगळं आम्ही तयारी केली आणि थोड्यासाठी आता हे सगळा गोंधळ आमचा चालला होता. फायनली रडत का होईना आम्ही ते नाम लावून घेतलंच त्याच्या डॅडीने आणि आम्ही ते फोटोशूट करण्यासाठी गेलो. तेवढा वेळ तो काय म्हणू थोडा वेळ सेटल झाला होता, म्हणजे रडून वगैरे, पण जसं पाहिजे तसं नाही फोटो त्याने काढून घेतले. ही छोटी छोटी मुलं त्या त्याला रूज म्हणजे हे करत होती, काय म्हणू डिस्ट्रॅक्ट करत होती रडण्यापासून थोडंसं काहीतरी, पण तो काहीच नाही, म्हणजे खूप कंटाळला होता त्याचं. कारण झोपेचं टायमिंग असतं सकाळी दीड ते दोनच्या दरम्यान वगैरे तो झोपतो आणि त्या दरम्यानच आम्ही बाहेर असल्यामुळं तो काय झोपायला तयार नव्हता. मग फायनली नंतर आम्ही असा छोटासा छान फोटोशूट केला आणि आम्ही नंतर आलो घरी. तर असा आमचा आजचा दिवस होता. तुम्हाला कसं वाटलं वारीचा?